नमस्कार मित्रांनो, आपल्या बँकेत सेव्हिंग अकाउंट आहे आणि आपल्याला या शासनात तीन योजना माहित नाहीत तर बंद करा असे अकाउंट, कारण की या शासनात तीन योजना सर्वांसाठी आहेत आणि ज्यांच्या बँकेत सेव्हिंग अकाउंट आहे त्यांच्यासाठी योजना आवश्यक लागू करून घ्याव्यात. या योजनेचा भरपूर फायदा होतो. तर चला, अशा कोणत्या योजना आहेत आणि याचा काय फायदा आहे हे मी आपल्याला सांगतोय. मित्रांनो, मी Ajit Funde, मी एक सध्या बँकेचा बीसी पण आहे. माझ्याकडे महाराष्ट्र ग्रामीण बँकेचं काम आहे आणि ह्या योजनेची मला पूर्ण माहिती आहे. तर सर्वात अगोदरची योजना आहे जी शासनाने आपल्यासाठी आणलेली आहे, त्याच्यासाठी सर्वात पहिली योजना आहे अटल पेन्शन योजना. या पेन्शन योजनेत आपले वय अठरा ते चाळीस वर्ष असावे आणि एक छोटीशी रक्कम भरून ही योजना आपण लागू करून घेऊ शकतो. तर या या योजनेमध्ये प्रत्येक व्यक्तीला पाच हजार रुपयापर्यंत मानधन मिळू शकते. तर या योजनेसाठी आपण आपल्या बँकेच्या बीसी पॉईंटवर किंवा बँकेत जाऊन ही योजना लागू करू शकतो. या योजनेचं नाव आहे अटल पेन्शन योजना. या योजनेचा एक असं अजून एक फायदा असा आहे, आपण जरी मृत्यू झाला किंवा आपली डेथ झाली तर आपल्या वारसाला सुद्धा हे पेन्शन लागू होते. आणि योजना ह्या योजना जर आपण बंद केली तर हिचे पूर्ण पैसे आपल्याला परत मिळतात. समजा माझे वय चाळीस आहे आणि मी योजना लागू केली, माझ्या अठ्ठेचाळीस वर्षानंतर मला काही प्रॉब्लेम आला, मी ही योजना बंद करतोय, तर मला जे माझे आठ वर्षाचे पैसे जमा आहेत ते मला पूर्णतः वापस मिळतात. दुसरी योजना आहे प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना. या योजनेसाठी वयाची अट अशी आहे अठरा ते सत्तर वर्ष वय आहे. या योजनेमध्ये फक्त वीस रुपये प्रीमियम आहे, वर्षाचे वीस रुपये फक्त. म्हणजे आपण एका वेळेस चहा जरी पिलो तर आपला वीस रुपये खर्च होतो. वीस रुपयामध्ये शासन आपल्याला दोन लाख रुपयापर्यंत विमा देतो. या विमा योजनेत जर आपला दुर्घटनेत मृत्यू झाला, ज्याने विमा काढलेला त्याचा जर मृत्यू झाला तर त्या व्यक्तीला किंवा त्या व्यक्तीच्या वारसाला दोन लाख रुपयापर्यंत मदत मिळू शकते. त्याच्यानंतर त्याला जर पूर्ण अपंगत्व जर आलं तरी दोन लाख रुपये मिळतात. आणि आंशिक विकलांग जर एखादा हात पाय जर गेला तर त्या व्यक्तीच्या त्या व्यक्तीला एक लाख रुपये मिळू शकतात. तर अशी ही दुसरी योजना. आता आपली शेवटची आणि महत्वाची योजना अशी आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना. या योजनेत फक्त मृत्यूचाच क्लेम होतो. जर व्यक्ती जर काही कारणाने, कशाही कारणाने, नैसर्गिक अनैसर्गिक दोन्ही कारणाने जर मयत झाला तर व्यक्तीच्या वारसाला दोन लाख रुपये मिळू शकतात. याच्यात कुठलीही मेडिकल तपासणीची आवश्यकता नाहीये. आणि वार्षिक प्रीमियम फक्त चारशे छत्तीस रुपये आहे. वर्षाचा प्रीमियम फक्त चारशे छत्तीस रुपये. आणि आज जर मी विमा काढला तर हा विमा लागू एक महिन्यानंतर लागू होतो, म्हणजे जवळपास तीस दिवसानंतर हा विमा लागू होतो. तर मित्रांनो, आपल्याला ह्या विम्याबद्दल माहिती होतं का? माहित जर असेल तर मला कमेंट करून सांगावे आणि माहित जर नसेल आपल्याला कुठून विमा काढायचा आहे मी आपल्याला सांगू शकतो.
मी सुद्धा हा विमा काढून देऊ शकतो. ज्यांचे पण महाराष्ट्र ग्रामीण बँकेत खाते आहेत किंवा नवीन खाते ज्यांना काढायचे त्यांनी आमच्याकडे यावे, मी त्यांचा विमा सुद्धा काढून देऊ शकतो आणि नवीन अकाउंट सुद्धा ओपन होतं आपलं. तर धन्यवाद मित्रांनो, आमच्यासोबत संपर्क करण्यासाठी आमच्या प्रतिष्ठानला आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता आहे ओम मल्टी सर्व्हिस, बद्री कॉम्प्लेक्स, तहसील चौक, मलकापूर, जिल्हा बुलढाणा. ज्यांना पण महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे खाते काढायचे आणि हे तिन्ही विमे लागू करायचे त्यांनी आमच्याशी नक्की संपर्क करावा. धन्यवाद मित्रांनो.